जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला लोकांनी सल्ला गेला ना पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करावं जलद जा मला वाटत नाही आमच्या लेकरांन काहीतरी खून करा जलद जा तर ते शेवटचं टोक असत म्हणून सव्वीस तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं शंभर टक्के संविधानिक मार्गानं अजिबात कायदा आपण कोण आपल्या शिव्या देव कोणा आपल्याला काही म्हणून प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे राहायचे एक दिवसाचे धरणे राहायचे आणि ते निवेदनाचे प्रत मागचीच प्रत आहे पुन्हा पाठवून धरणे धरायचे आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला कडके आता आम्ही धरणे धरले पुढच्या वेळेस काय करू माहित नाही सुटन प्रश्न मला असं वाटतं दादू हे एवढं काय झालं देवेंद्र हे पिवळं कोण त्याची पिवळी होती काय अशी परिस्थिती तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला जर नाही आलं ऐका नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश गोपुडा काय सोमवारी सोमवारी काय तरी घ्या काही शकतात ऐकून घ्या तारखा लिहून घ्या सोमवारी ऐक नाही दादा ऐकून पाया भेटून व्हावी एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचा धरण द्यायचं बरं ना बरं आमदार कोणते फक्त विद्यार्थ राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदारचा फायदा होईल का तो तो भाजप जा हरकत नाही पण जसा आमदाराच्या ढोल घेऊन जा आता घेऊन जा त्याला सांगा बाबा रे आमच्या मतदार निवडून आला की आला हे पहिले सांग ऐकलं ऐकून घेऊन जादा रे तू म्हण तुम्ही मी खाली येतो आमच्या मतावर आमदार असायच तुम्ही निवडून ऐकले आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या निवडण का मला आम्हाला सांगा तुमच्या देवा म्हणून शब्द देईल सगळे आहे दे, तुमची भूमिका आता ते काय करते लेटर आणून घेते ऐका भाऊ ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला हो एक टक्का फायदा होत नाही हे कत्रि सगळे त्यांनी बोललं पाहिजे म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरलेलं त्यांना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ मीडिया पुढे बोला मध्ये बोला मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे बरं आता तुम्ही म्हणताल खाता नाही भेटलं तर हा तोपर्यंत नाही भेटला त्याच्या पुढची तारीख काय आहे एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे भूत सोमवारी आपण आमदार खात्याच्या घराकडून बसलो पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता प्रत्येक चौक प्रत्येक तुम्ही तारीख साहेब आता असं समजून मी जीवन आहे मी एक तारखेपर्यंत मरणार नाही म्हणून संविधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने कायदा आपात न घेता कुणालाही त्रास न घेता महाराष्ट्रात जास्त टाकायचा तुम्ही माणसाल तरी मी केलं नाही तर मग मी एक काय केलं सांगा सांगा म्हटलं काही शंका